लॉजवर वेश्याव्यवसाय, तिघांवर गुन्हा दाखल. धानसर टोलनाक्याजवळील हॉटेल लॉजमध्ये सुरू असलेल्या वेश्याव्यवसायावर पोलिसांनी कारवाई करत तिघांवर गुन्हा दाखल केला. तमन्ना श्रीखंडे गौडा, रोमी लॉज, कुमार कृष्णा गौडा, रणजित रमेश सासांकेत अशी तिघांची नावे आहेत. Hotel Vishal Romi lodging and boarding, Dhansar टोलनाक्याजवळ Taloja M I D C येथे मॅनेजर हे लॉजमध्ये ग्राहकांना वेश्यागमनासाठी लहान मुली आणि महिला दाखवून वेश्याव्यवसाय करत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, गुन्हे शाखा, नवी मुंबई यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी बनावट गिऱ्हाईक पाठवले. यावेळी वेश्यागमनाचा मोबदला म्हणून तीन हजार सातशे मॅनेजरने घेतले आणि मालकाने सातशे रुपये रूमचे भाडे स्वीकारले. यावेळी एका रूममध्ये चार महिला सापडून आल्या. यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणाहून एक डी व्ही आर आणि पाच हजार रुपये जप्त केले. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.